अयोध्येत रामाची प्राणप्रतिष्ठा राष्ट्रपतींच्या हस्ते करा, उद्धव ठाकरेंची केंद्र सरकारकडे मागणी. तर नाशिकच्या काळाराम मंदिरातील महाआरतीसाठी द्रौपदी मुर्मूंना निमंत्रण. पंकज भुजबळ, समीर भुजबळांना बँकेची नोटीस. एक्कावन्न कोटी सहासष्ट लाखांचं कर्ज थकवल्याप्रकरणी नाशिक जिल्हा बँकेची नोटीस. आर्मस्ट्रॉंग साखर कारखान्यावर कर्जाचा डोंगर. गाव स्वच्छ ठेवा, मनसेकडे असलेल्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांना राज ठाकरेंच्या सूचना. मोठा निधी जाहीर करणाऱ्या अजितदादांनाही टोला. बीडमधील आजच्या छगन भुजबळांच्या सभेला मराठा समाजाचा विरोध. सभेपूर्वी छगन भुजबळांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. मराठा आरक्षणासाठी दिल्लीत वज्रमूठ. मराठा महासंघ, जाट महासभा, शेतकरी नेते बैठकीला उपस्थित. मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार. इंडिया आघाडीने वेटिंगवर ठेवल्यानं वंचित ॲक्शन मोडवर. वंचितकडून सर्व अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये उमेदवार देण्याबाबत चाचपणी. तर महाविकास आघाडी आणि महायुतीमधील नाराजांवरतीही वंचितची नजर. काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा सोमवारपर्यंत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता. तर या फक्त अफवा, काँग्रेस नेत्यांचा दावा. ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रेंचं वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन. हृदयविकारानं निधन झाल्याची माहिती. पुण्यातील राहत्या घरी घेतला अखेरचा श्वास.